नमस्कार मैत्रिणींनो, आदियोगिनी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे गाज गाजरपासून कॅरेटची भाजी. अगदी दो हळद, मीठ आणि गोडा मसाला वापरून अप्रतिम चवीची गाजरची भाजी कशी करायची ते. तर सर्वप्रथम मी हे एक किलो प्रमाणामध्ये गाजर हे परतून भाजी क्वांटिटी कमीच होते याची, तुमच्या आवडीच्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. हे मी एक किलो प्रमाणात गाजर किस हे पील करून घेतलेले, स्वच्छ धुतले आहेत आणि हे पील करून घेतलेले आहेत. आता हे मी बारीक कट करून घेणार आहे. तर सर्वप्रथम आपल्या नेहमीसारखंच कटिंग करायची आणि फोडणीत टाकत चालायची. सुरुवातीला मी टाकत आहे याच्यामध्ये राई. याच्यात फोडणीत टाकताना भरपूर प्रमाणामध्ये मेथी, मोहरी आणि जिऱ्याचा वापर करायचा आहे, कारण ह्याचीच त्याला बेसिक चव आणि स्वाद याचा राहणार आहे. यातच मी थोडंसं याचं टेम्परेचर पण कमी होईल आणि याच्यामध्ये कोथिंबीर चांगली जाईल. कोथिंबीर टाकली, फोडणी करपायला नको म्हणून मी त्याच्यामध्ये हिंग टाकते. हिंग टाकण्यापूर्वी मी थोडंसं ते टेम्परेचर कमी व्हावं म्हणून त्यात थोडंसं गाजर टाकलं. गाजर हे पोटॅशियम, फायबर आणि याच्याने रिच आहे आणि आता हिवाळा हा मेन सीझन आहे. तसे बारा महिने आपल्याला गाजर मिळतात, पण हिवाळ्यामध्ये भरपूर एक गाजर असे कच्ची सॅलडमध्ये एवढी खा प्रमाणात खाल्ल्या जात नाहीत आणि आपण हलवा करतो तो बऱ्याच ठिकाणी. मी ॲक्च्युली हे हलव्यासाठीच आणली होती, पण आपण एक किलो गाजर घेतली की नेहमी गाजरं व असे वाचून राहतातच, म्हणजे उरलेली घरामध्ये असतातच. आता हे तेलामध्ये छान फोडणीमध्ये शालो फ्राय होऊ द्यायचे, क्रिस्पी छान सोनेरी रंगावर. आणि कधी पण फ्रे फ्रेश गाजरपेक्षा असं राहिलेल्या गाजरांची भाजी अप्रतिम चवीची होते.
तिखट मिख तिखटात हळदीमध्ये परतवलेलं गाजराचं सुद्धा एक आयुर्वेदिक महत्त्व पूर्वपार आपल्या याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये रेसिपीमध्ये अगदी आलेलं आहे. पूर्वी सुरुवातीला ह्या सीझनमध्ये उन्हाळा चालू झाला, गाजराचा वापर कमी झाला की हे सुकवून ठेवल्या जायचे. सुकवलेल्या भाज्या आपण करतो ना त्याला, आणि त्या रेसिपीला म्हणायचं जे सुकवलेली गाजर असतात त्याला काय म्हणायचं, गाजराच्या उसऱ्या म्हण म्हणतात आमच्याकडे. आणि आपला पुरणाचा वगैरे स्वयंपाक झाला, भजे वगैरे तळले की त्या तेलामध्ये सर्वप्रथम ते धुवून घ्यायच्या वाळलेल्या, नंतर कोमट पाण्यात एक अर्धा तास ठेवायच्या आणि त्या तेलामध्ये ते परतून घ्यायचे. त्याचं खास कारण असं होतं की जेव्हा आपण पिठोळ पिष्टमय पदार्थ खातो जसं पुरण वगैरे, त्याच्यानंतर हायरिच असलेलं हे गाजर आहे, हे पोट साफ करण्यासाठी, पोट साफ करण्याचं कार्य करायचं. तर ते आवर्जून अगदी पुरणाच्या स्वयंपाकानंतर हे गाजराचा केल्याच जायच्या जोपर्यंत ते असतात तोपर्यंत. याच्यानंतर येणारे होळी असे जे सण असतात ना त्याच्यात. आणि आतलं जे असतं म्हणजे बाहेरचं घेऊन जे आपण त्याला मांजर वगैरे जे म्हणतो ना आतलं, तो प्रकार पण याच्यामध्ये सगळा वापरायचा. सरसकट गाजर कट करायचं आहे. गाजराचा किस पण होतो, पण किसापेक्षा हे कसं आहे ना, हे हे क्यूबच असे ऑटोमॅटिक जे जेव्हा ते तेलामध्ये परतले जातात ना तर त्याची चव किसापेक्षा छान येते. आता ह्यातच आपण कोथिंबीर टाकून देणार आहे, कारण याच्यात आपण जास्त मसाले किंवा कशाचा वापर करणार नाही आहे. याच्यामध्ये तुम्ही जिरं आणि खोबरं पण टाकू शकता अगदी थोड्या प्रमाणात. आणि याच्यामध्ये गा गाजर घेताना हलवा असो की हे किसायला सोपं पडतं मोठे गाजर असले की, पण मध्यम साईजच्या गाजर दोन्ही याच्यात चव चांगली देतात. गाजर पाणीदार वजनदार असावी आणि मग ती वरती ठेवून अगदी सुकली तरी काही हरकत नाही, पण आपण भाजी फार चवदार करू शकतो त्याची. आता मी ह्या याच्यावर याला झाकून ठेवणार. मी या याच्यात आत्ता मीठ टाकलेलं नाही आहे, मीठ टाकलं की याला पाणी सुटेल.
चालू केलं. यात यात टाकली आहे मी दोन चमचे हळद, एक चमचा धना जिरा पावडर, आवडीप्रमाणे लाल तिखट, आपला घरचा गोडा मसाला आणि हा गरम मसाला आणि मीठ. आता ह्या स्टेजमध्ये आपण याला मीठ टाकत आहोत. मीठ थोडं कमी टाकलं तरी चालेल, कारण गार गाजर गाजर थोडं खारट चवीचं असतं. आणि आपल्या आदियोगिनी चॅनलवर आपला मसाला लाल तिखट याचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे, तो डिटेल प्रोपोर्शनमध्ये तुम्ही तिथं बघू शकता. आता ह्या स्टेजवर मिक्स करून याला अजून दहा मिनटं व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. अगदी व्यवस्थित दबली आता ही. आता याला ही मऊ आहे, याला आपण थोडंसं क्रिस्पी म्हणजे मराठीमध्ये आपण असं कसं म्हणू, थोडंसं पाण्याचं प्रमाण याचं कमी करू, म्हणजे थोडंसं वा वातड प्रमाणात, हां, तर याची चव अजून आपल्याला चांगली लागणार आहे. तुम्हाला आंबट गोड चव पाहिजे असेल त्याच्यात गूळ न टाकता तुम्ही एखादा पेरू किंवा आवळाचा वापर करू शकता. पण आता ही सध्या प्लेन भाजी जी आहे ही अशा पद्धतीने ते अगदी हेल्दी, उत्तम चवीची आणि अगदी तुमच्याकडे गाजर बरोबर सगळ्यांकडे उरतातच, बरेच जण करतही असतील, तर अशा पद्धतीचे तुम्ही करून बघा. खोबरं आणि जिऱ्याचा किस केला होता, पण मला एवढंच खूप बरं वाटतंय, मी आता हा हे अवॉइड करत आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीची गाजरची भाजी दाखवलेल्या प्रमाणात तुम्ही करून बघावीत. ॲडिशनल तुम्हाला काही करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता आणि आपल्या परिवाराबद्दल हेल्दी लाईफचा आनंद घेऊ शकता. अशा पद्धतीने मुलांना ही गाजरची भाजी म्हणून कळत पण नाही आणि त्यांच्या पोटामध्ये गाजर जातं, जेणेकरून आपण जो हलवा वगैरे करतो तो तर आहेच, पण हलव्यापेक्षा हे साखरेचा वापर न करता जास्त प्रमाणातला गाजराचा उपयोग आपण याच्यामध्ये करू शकतो. तर मैत्रिणींनो, आस्वाद आपल्या कुटुंबाबरोबर याचा आस्वाद घ्या आणि मला रि रिप्लाय द्या. Please like, share and subscribe. Thank you.